आपल्याला आपल्या जवळच्या व्यक्तीचं नेहमी चांगलं व्हावं, नेहमी भलं व्हावं असं वाटत असतं आणि अगदी मनापासून असं वाटत असतं. म्हणून त्या व्यक्तीला आपण सल्ले देत असतो किंवा काहीतरी सूचना करत असतो. पण ह्याचा कुठेतरी अतिरेक झाला तर मग जवळचीच व्यक्ती आपलं मन दुखावते आणि मग तो हर्ट जो असतो तो हर्ट आपल्या मनामध्ये एक प्रकारे राहून जातो. आणि मग जर जवळच्या व्यक्तीनं जर आपलं मन दुखावलं तर मग काय करायचं, तर यावर काही उपाययोजना आहेत, याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्राध्यापक Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. जेव्हा आपली जवळची व्यक्ती म्हणा, तुमची मुलगी, सून, अगदी बहीण, अतिशय नात्यातली जवळची तुम्हाला जी प्रिय असते, तर अशा व्यक्तींनासुद्धा आपण अतिसल्ले किंवा अतिसूचना देऊ नये. कारण काय असतं की प्रत्येक व्यक्तीचा एक असा विचारांचा सेट पॅटर्न असतो. किंवा बघा ना तुम्ही, एखादं 5 वर्षाचं मूल असेल आणि त्याने ठरवलेलं असेल की नाही मला हे असं असंच करायचं आहे, तुम्ही त्याला जर सूचना केली तर त्याला ते आवडत नाही. मग तो आरडाओरडा करेल, कांगावा करेल, रडेल आणि स्वतःचं म्हणणं हे खरं करून घेईल. म्हणून आपण काय करतो की प्रेमापोटी हे सांगत असतो की असं व्हावं, पण असं अति इंटरफिअर कुणाच्या लाईफमध्ये करू नये. तर पहिला पॉईंट आपण त्यामध्ये बघूया की आत्मपरीक्षण, आत्मनिरीक्षण आणि नेमकं काय चुकलं, इंट्रोस्पेक्ट आपण ज्याला म्हणतो. म्हणजे जेव्हा जवळची व्यक्ती तुमचं मन दुखावते तेव्हा तुम्ही काय करा की तुम्हाला राग खूप आलेला आहे कारण जवळची व्यक्ती बोललेली आहे, पण खरोखर अगदी तटस्थपणे राहून शांतपणे विचार करा की मी असं काय बोलले होते की ती व्यक्ती मला इतकं बोलली, हा विचार तुम्ही करा. आणि मी तर प्रेमापोटीच सल्ला दिला होता, हिचं चांगलं व्हावं म्हणूनच मी सांगितलं होतं, म्हणजे नेमकं कुठे चुकलं याचा तुम्ही शांतपणे विचार करा. तुम्हाला जरी वाटत असेल की तुमच्या भावना, मन, तुमचा हेतू हे सर्व चांगलं होतं, पण समोरच्याला ते पटेलच असं नाही आहे. कारण आजकाल परिस्थिती खूप बदललेली आहे. पूर्वीच्या काळी काय होतं की आपले आईवडील, आपले टीचर्स, सर लोक, मॅडम आपल्याला ओरडायच्या, रागवायच्या, आपल्याला काहीच वाटायचं नाही.
पण आता तसं नाही आहे. आता तुम्ही बघत आहे की आईवडीलही मुलांना रागवत नाही आणि टीचर्स लोकंसुद्धा रागवत नाही. तर त्यामुळे एक असं वेगळं जनरेशन तयार झाल्यासारखं होत आहे. आपल्याला हे कुठेतरी थांबवायचं आहे, पण प्रत्येकाचं हे सेट पॅटर्न झालेलं आहे. म्हणून तुमचा जरी हेतू शुद्ध असेल, तुम्ही चांगल्या भावनेने म्हटलं असेल, पण तरीही त्या व्यक्तीला ते आवडत नाही. म्हणजे स्वतःचं तुम्ही आत्मपरीक्षण करा, स्वतः शांतपणे विचार करून, तटस्थपणे विचार करून की माझं काय चुकलं होतं याचा तुम्ही विचार करा. दुसरं आहे की फुकटचा सल्ला देऊ नका. म्हणजे free advice has no respect. आपल्याला जर विचारलं तर तुम्ही सांगा. कधीकधी आता बघा, आपलं नेहमीचं घरातलं उदाहरण असते, तुमच्या घरातली मुलगीच म्हणा किंवा तुमची सून म्हणा, कुणीही असं वेगळ्या पद्धतीने काही भाजी कट करत आहे आणि तुम्हाला माहिती आहे की हे असं नाही करायला पाहिजे, तिला सुरी लागू शकते. मग तुम्ही तिला सांगितलं तर तिला ते पटत नाही, तिला ते आवडत नाही की मला अशी सूचना केली की मला काय असं कापतासुद्धा येत नव्हतं का. म्हणजे तिचा एक असा पॅटर्न असा ठरलेला असतो. तुम्हाला माहीत असतं की हा समोर एखादी व्यक्ती जात आहे तर याला ठेच लागू शकते, समोर दगड आहे, पण तुम्ही सूचना केली तर त्याला ते आवडत नाही, म्हणून त्याला ठेच लागू द्या, त्या व्यक्तीला अनुभव घेऊ द्या. आणि माहिती आहे ना की अनुभव हा सर्वात मोठा गुरु असतो. लागू द्या त्या व्यक्तीला ठेच लागू द्या, त्या व्यक्तीला थोडंसं हर्ट होऊ द्या, त्याला दुखू द्या, त्याला जखम होऊ द्या आणि मग पुढे त्याला कळेल की नाही हे असं करायला नको होतं. काही व्यक्ती सत्सद विवेकबुद्धी असते काही जणांमध्ये, ते स्वतःहून विचारतात की माझं काही चुकलं का, मी असं करायला पाहिजे होतं का, तर त्यांना तुम्ही सल्ला द्या, पण विनाकारण फुकटचा सल्ला कुणालाही देऊ नका. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मग तू असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, असं तुम्ही त्यांच्या लाईफमध्ये त्यांना मॉनिटर करायला जाऊ नका. कारण काय होतं की हे मॉनिटर केलेलं त्यांना अजिबातही आवडत नसतं. तिसरा पॉईंट हा आहे की स्वतःचा रिस्पेक्ट ठेवा. गॉड your self respect, स्वतःचा आदर ठेवा, मान सन्मान ठेवा. आपण स्वतःचा मानसन्मान बरेच वेळा ठेवत नाही. आपल्याला कोणी विचारलंही नाही तरी आपण सांगतो, का बरं, तर बा समोरची व्यक्ती आपली खूप जवळची आहे आणि त्या व्यक्तीचं काही नुकसान होऊ नये म्हणून आपण आधीच ती प्रिकॉशन घेतो. पण ही प्रिकॉशन घेतलेली त्यांना आवडत नसतं. कारण काय की त्यांचं एक असा विचारांचा सेट पॅटर्न झालेला असतो आणि त्या सेट पॅटर्नप्रमाणेच त्यांना चालायचं असतं. जशी त्यांची एक अशी पर्सनल बाउंड्री असते विचारांची आणि ती बाउंड्री जर आपण ब्रेक केली तर त्यांना ते आवडत नाही. म्हणजे त्यांना तुम्ही बा मायक्रो मॅनेजमेंट करत आहे आमच्यामध्ये असं त्यांना वाटायला लागतं. म्हणून आपण स्वतःचा रिस्पेक्ट ठेवायचा. आपल्याला जर कोणी विचारलं, आपल्याला जर कोणी रिस्पेक्टनी म्हटलं तर आपण योग्य सल्ला द्यायचा, पण स्वतःहून आपला रिस्पेक्ट सोडायचा नाही.
आणि चौथा पॉईंट हा आहे की लर्न टू फॉरगिव्ह, क्षमा करायला शिका. बरेच वेळा काय होते की आपण सांगतो एखाद्या व्यक्तीला, तर ती व्यक्ती आपल्याला जवळचीच बोलते आणि बोलल्यामुळे मग त्या बोलण्याचा जो हर्ट असतो तो हर्ट आपल्या मनामध्ये खोलवर कुठेतरी असा जाऊन बसतो, आपल्या अंतर्मनामध्ये तो असतो. आणि मग काय होते की आपलं जे सबकॉन्शियस माइंड असतं त्यामध्ये तो तसाच राहतो आणि त्याचा परिणाम हा आपल्या तब्येतीवर होतो. मग तुमचं BP fluctuate होते, कमी होते, जास्त होते, तुमचं शारीरिक म्हणजे मनस्ताप होतो, त्यामुळे तुम्हाला शारीरिकही त्रास होतो. त्यानंतर तुम्हाला कणकणही वाटते, कधीकधी आजारही येतो, झोप येत नाही आणि तुमची प्रकृतीही खराब होते. म्हणून तो जो आपल्या मनात हर्ट असतो तो काढून टाकायचा असतो आपल्याला. मग तुम्ही तो कसा काढणार? तर मग विचार करायचा की मी त्या व्यक्तीला काय बोलले होते, मी तर चांगल्यासाठीच सांगितलं होतं, मी तर प्रेमापोटीच त्या व्यक्तीला असं सल्ला दिला होता की असं करायला पाहिजे होतं, पण त्या व्यक्तीने ज्या प्रतिक्रिया मला दिल्या त्या प्रतिक्रियेमुळे माझं मन हे खूप हर्ट झालेलं आहे. आणि तो हर्ट जर तुमच्या मनात तसाच राहिला तर काय होते माहिती आहे का, की तुमचीच प्रकृती खराब होते. आणि सेकंड सिनॅरिओमध्ये काय असतं की कधीकधी त्या व्यक्तीला हे माहिती नसतं, त्याच्या अजिबात गावी नसतं की ती कोणाला तरी बोललेली आहे किंवा तिच्यामुळे समोरची व्यक्ती एवढी दुखावल्या गेली आहे, हेही माहिती नसतं. म्हणून शांतपणे त्या व्यक्तीला म्हणायचं आपण स्वतःच जाऊन की तू मला त्या दिवशी त्या त्या प्रतिक्रिया दिल्या, त्यामुळे माझं मन खूप हर्ट झालेलं आहे, तेव्हापासून माझी प्रकृती बिघडलेली आहे आणि मी तर चांगल्यासाठीच सांगितलं होतं, पण तू उगाचच तो गैरसमज करून घेतलेला आहे, असं तुम्ही सांगा. आणि मग नंतर त्या व्यक्तीला तुम्ही क्षमा करा, माफ करा. माफ करायलाच पाहिजे, पण त्या व्यक्तीला त्याची चूक ही तुम्ही सांगा की असं असं झालेलं आहे, कारण चूक निदर्शनास आणून देणे हेही अतिशय गरजेचं असतं. आणि काय असतं की बाहेरची व्यक्ती जर आपल्याला बोलली, एखादी अननोन व्यक्तीने जर आपल्याला काही कॉमेंट केले, काही म्हटलं, तर आपल्या मनाला एवढं हर्ट होत नाही. पण आपली अगदी घरातलीच व्यक्ती, जवळचीच, नेहमी बोलणारी, नेहमी आपल्याजवळच असणारी, जिच्याशिवाय आपलं होत नाही अशी, तर ही व्यक्ती जेव्हा आपल्याला एखाद्या वेळेस फाडफाड बोलते त्यावेळेस आपलं मन हे खूप हर्ट होतं आणि आपण विचारच करत राहतो की हे कसं झालं. आणि ती बोलणारी व्यक्ती जी असते ती कधी मग वयाचं भानही ठेवत नाही, आपण त्याचा स्वभाव तसा असतो असंही म्हटलं तरीही चालेल, पण त्यामुळे आपली प्रकृती खराब होते हे लक्षात ठेवायचं. म्हणून कुणालाही असं विनाकारणचे सल्ले वगैरे देऊ नका. कुणाच्याही जी त्यांची पर्सनल बाउंड्री असते विचारांची, जो सेट पॅटर्न असतो त्यामध्ये इंटरफिअर करायचं नाही, त्यांना मॉनिटर करायचं नाही. तुम्ही दुसरे छंद तुमचे जोपासू शकता की ज्यामुळे तुमचं मन हे दुसऱ्या दिशेला डायव्हर्ट होईल आणि ज्यामधून तुम्हाला मग आनंद मिळत जाईल. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.